अहिल्यानगर जिल्ह्याच्या व बीड जिल्ह्याच्या सरहद्दीवर असणाऱ्या शेवगाव तालुक्याच्या मौजे शेकटे बुद्रुक येथील शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर बाळासाहेब रसाळ यांनी ग्रामपंचायत समोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केले असून येथील ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक यांच्याकडे सुकळी व शेकटे या दोन गावांचा कारभार असल्याने दोन दिवस शेकटे बुद्रुक ग्रामपंचायतीमध्ये उपस्थित राहून त्यांनी गावच्या विकासाकडे लक्ष दिले पाहिजे. दोन दिवस ग्रामसेवक हजर राहत नसल्याने पर्यायाने गावचा विकास, विविध विकास कामांचे लाभार्थीची हेळसांड होत असल्याने गटविकास अधिकारी यांच्याकडे रीतसर निवेदन देऊन ज्ञानेश्वर रसाळ यांनी आपले रास्त मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केले असून जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमचे उपोषण चालू राहणार असल्याचे रसाळ यांनी म्हटले आहे.
मी ज्ञानेश्वर बाबासाहेब रसाळ, राहणार शेकटे बुद्रुक, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर असणारं एक ग्रामीण खेडेगाव आहे. या गावात आज या ठिकाणी उपोषण लावलेलं आहे ग्रामसेवक भाऊसाहेब यांच्या विरोधात. आम्ही त्यांना इथं सापडतच नाहीत, ते हजर राहत नाहीत. आठवड्यातील त्यांना या गावात तिथं दोन दिवस दिलेले आहेत, मंगळवार आणि शुक्रवार. तर आमची त्यांना एक रास्त मागणी आहे तर तुम्ही दहा ते पाच या वेळेवर इथं हजर राहावं. ते बारा वाजता येतात आणि एक दीड वाजता निघून जातात, इथं येत नाही. आम्ही त्याला जर विचारपूस केली असता, फोनवर विचारपूस केली असता, ते उडवउडीची उत्तरं देतात. ते सांगतात मला मीटिंग आहे, मी शेवगावला आहे, पण इथं ग्राम हे ठा- राहत नाहीत. त्या दिवशी मी त्यांना, मी शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे, मी त्यांना त्या दिवशी अ, शाळेतील शौचालय बांधणीसाठी विचारलं. त्यांना मी वारंवार पत्र पण दिले, त्याच्या माझ्याकडे ओशी पण आहेत. मी त्यांना पत्र दिले गेल्या एक एक आठ दोन हजार चोवीस रोजी शासनाने त्यांना पत्र काढलं होतं का शाळेला शौचालय बांधून द्या म्हणून. त्यांनी त्याच्यावर काही कारवाई केली नाही. त्याच्यावर परत आम्ही पाठपुरावा केला, परत एप्रिल महिन्यामध्ये परत पाठपुरावा केला, तरी त्यांनी सुद्धा त्याच्यावर काही कारवाई केली नाही. आणि मी त्यांना विचारलं असता त्यांनी उडवडीचे उत्तर दिले. त्यांनी मला विचारलं की तू कोण मला सांगणार म्हणे, तू कोण आदेश देणार मला. तर त्यांची स्वच्छते, माझा विषय, माझा मुद्दा फक्त एकच आहे का त्यांनी गावात दहा ते पाच या वेळेस थांबलं पाहिजे, गावातील घरपट्ट्या त्यांनी जमा केल्या पाहिजेत आणि गावाच्या स्वच्छतेच्या बाबतीत त्यांचं काहीच योगदान नाही. गावात स्वच्छता म्हणजे ना, फॉग मशीन आणून, ते धुराचं मशीन आणून एक पाच सहा वर्ष झालेत, पण गावात आणखी कुठे धूर सुद्धा मारलं नाही. गावात डास भरपूर झालेत. महालक्ष्मी मंदिरापाशी एक मुतारी बांधली, तिथं इतके एवढे मोठे डास झाले तर शेतकरी याचं शेजाऱ्याचं आरोग्य धोक्यात आहे. तिथं चिमूटभर फक्की सुद्धा मारली नाही, तिथं खूप वास येतोय.
तुमच्या थोडक्यात मागणी काय आहे तुमची?
माझी मागणी हीच आहे का त्यांनी स्वच्छतेकडे लक्ष दिलं पाहिजे, ग्रामपंचायतनी गावातील स्वच्छतेकडे लक्ष दिलं पाहिजे आणि शाळेला अ, अंगणवाडीला शौचालय नाही, अंगणवाडीला शौचालय बांधून द्यायचं, शाळे जिल्हा परिषद शाळेला एक शौचालय बांधून द्यायचं आणि गावातील जे काय स्वच्छता असेल त्यांच्या स्वच्छतेकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि आठवड्यातील दोन दिवस ग्रामसेवक भाऊ भाऊसाहेबनी आठवड्यातील दोन दिवस दहा ते पाच या वेळेस इथं थांबलंच पाहिजे, ही आमची मागणी.
माझ्याकडे ना अं, दोन ग्रामपंचायती असल्यामुळं आणि मी ह्या पंचायतीला मंगळवार आणि शुक्रवार दिलेला आहे, तर त्या दिवशी मी इथं असतो आणि सुकळीला अं, इतरवारी सुकळी सुकळीला असतो. आणि जेव्हा समजा अं, प्रशासनाचे कुठली तालुक्याचे किंवा जिल्ह्याचे मिटिंग लागल किंवा कुठं प्रशास प्रशासकीय कामकाजानुसार अं, ज- अं, गेल्याच्या नंतर तेव्हा फक्त इकडं येणं होत नाही.
Vedhnews साठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, शेवगाव.